नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आपण सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता समाचार भ्रष्ट अधिकाऱ्यांचा. मित्रांनो, काल परवाच जालना महापालिकेचे आयुक्त खांडेकर हे काही लाखाची लाच घेताना सापडले. मित्रांनो, आश्चर्य म्हणजे याच खांडेकर महाशयांनी हा प्रकार होण्याच्या 2-3 दिवस पूर्वीच आपल्याच खात्यातील, आपल्याच मनपातील काही अधिकाऱ्यांना सर्वांदेखत झापले होते. ते का? तर त्यांनी लोकांकडनं लाच मागितली होती किंवा त्यांच्यावर तसे आरोप होते. आणि त्याच्यानंतर 2च दिवसांनी हे श्रीयुत खांडेकर काही लाखाची लाच घेताना सापडले. त्यामुळे की काय, अत्यंत सुखावलेल्या त्या कर्मचाऱ्यांनी ACB कार्यालयाच्या बाहेर आणि महापालिकेच्या बाहेर फटाके फोडले. असो, आता तसाच मात्र एक अत्यंत दुर्दैवी किस्सा या ठिकाणी मी नमूद करतोय. मित्रांनो, काही वर्षापूर्वी तुकाराम मुंडे नावाचे अत्यंत लोकप्रिय जनतेत असे एक आयुक्त नाशिक मनपाला लाभले आणि त्या संबंधाने रोजच सगळ्या दैनिकांमध्ये रकानेच्या रकाने भरून खूप माहिती येत होती. आणि त्याच दरम्यान मला एक माहिती अशी मिळाली होती की नाशिक मनपामध्ये जे डॉक्टर्स आहेत ते अत्यंत गैरप्रकार किंवा भ्रष्टाचार करीत आहेत. आणि त्या अनुषंगाने मी माहिती अधिकारात माहिती प्राप्त केली तर इतकी भयंकर ती माहिती होती की जे डॉक्टर मनपाकडनं काही लाख रुपये पगार घेत होते त्यांनी त्या ठिकाणी नोकरीस लागताना अटीशर्ती पाळू असं एक प्रतिज्ञापत्र दिलं होतं. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची एक अट अशी होती की आम्ही मनपाच्या सेवेत असताना खाजगी प्रॅक्टिस केली तर आमच्यावर मनपा फौजदारी गुन्हा दाखल करू शकते आणि त्याला आम्ही कोणतीही हरकत घेणार नाही, असा शहाजोगपणा त्या प्रतिज्ञापत्रात होता. तथापि माझ्याकडे जी माहिती होती तिथले 8-10 डॉक्टर्स हे खाजगी प्रॅक्टिस करत होते. मग मी त्या दृष्टीने आठवड्यातून 2-3 दिवस नाशिकला चकरा मारून सगळी माहिती गोळा केली. इतका भयंकर प्रकार दिसला मित्रांनो की मनपात हे डॉक्टर्स कधीही उपस्थित राहत नव्हते, खाजगी प्रॅक्टिस करीत होते. बरं, याचे पुरावे प्राप्त करून घेणं अत्यंत कठीण काम होतं. तथापि असे चॅलेंजेस मी घेत असतो आणि ती सगळी माहिती मी गोळा केली की हे डॉक्टर्स मनपाकडनं पगार घेत असताना बेकायदेशीरपणे खाजगी प्रॅक्टिस करता. ते सगळे पुरावे घेतले आणि तक्रार सादर केली मनपाला. त्याच्यात काहीच होत नव्हते. मग जेव्हा कळलं की तुकाराम मुंडे साहेब अत्यंत सक्त, कडक आणि शिस्तप्रिय अधिकारी आहेत, म्हणून मी पुन्हा एकदा नाशिक मनपात गेलो आणि तिथं ती तक्रार नव्याने सादर केली आणि 5-7 वेळा चकरा मारल्या. सन्माननीय मुंडे साहेबांची भेटच होऊ शकत नव्हती. मात्र एक दिवशी तो सुदिन आला की दुर्दैवी दिन, त्या दिवशी मला मुंडे साहेबांची भेट मिळाली. पहा मित्रांनो, खरी गंमत पुढेच आहे. ज्यांचा आपण खूप टेंभा मिरवतो किंवा काही तथाकथित सामाजिक कार्यकर्ते आणि चाय बिस्कुट पत्रकार जे तुकाराम मुंडेंचा सतत उदो उदो करत होते, त्यांच्यासाठी आणि एकूणच आपल्या समाजासाठी पुढचा भाग फार महत्त्वाचा आहे. तर मला त्या दिवशी खूप मोठ्या अडथळ्यांची शर्यत पार करून तुकाराम मुंडे साहेबांच्या दालनात प्रवेश करायला मिळाला. मी प्रवेश करताच तुकाराम मुंडेंच्या साहेब पाठीमागे जो त्यांचा सिक्युरिटी होता तो थेट पुढे आला, अगदी माझ्यापासून 2 फुटाच्या अंतरावर. मी म्हटलं की हा ॲटिट्यूड असतो अधिकाऱ्यांचा, ठीक आहे. मी तोंड उघडणार एवढ्यात तुकाराम मुंडे साहेब बदले, मला तुमची तक्रार माहिती आहे आणि त्यावर कारवाई करायचे मी संबंधितांना आदेश दिले आहेत, तुम्ही जाऊ शकता. केवळ 4 सेकंदात तुकाराम मुंडे साहेबांनी माझी बोळवण केली. मित्रांनो, त्या गोष्टीला माझ्या माहितीप्रमाणे 4 ते 5 वर्ष झाले, अद्यापही त्या प्रकरणी कोणतीही कारवाई झालेली नाही. ही नाशिक मनपाचीच नव्हे, नाशिककर जनतेची देखील मोठी फसवणूक आहे. आणि कोणाकडनं? ज्यांचा प्रचंड उदो उदो केला जातो असे तुकाराम मुंडे साहेब. मित्रांनो, ही वस्तुस्थिती मी आपल्यासमोर मांडली. या संबंधाने सगळी कागदपत्रे माझ्याकडे तर आहेतच, नाशिक मनपात देखील असायला हवेत, त्याची आपण खातरजमा करू शकता. आणि हा माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, पसंत पडला असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करायची विनंती जोडून एक विनंती पुन्हा, या अनुषंगाने जर काही आपल्या सूचना, तक्रारी किंवा प्रतिक्रिया असतील त्यांचे देखील मी स्वागतच करीन. मित्रांनो, लवकरच भेटूया. आता येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.